भारत हा देश आता जवळपास आपण एकशे चाळीस करोड लोकसंख्या क्रॉस केली आहे आणि आपण फार वेगाने जगामध्ये एक नंबरचा देश लोकसंख्येमध्ये म्हणून पुढे आलोय. जशी लोकसंख्या वाढतीये तशी खरं तर ही आपल्याकडे क्रयशक्ती वाढतीये लोकांची, म्हणजे ऊर्जा अवेलेबल असलेली ऊर्जा वाढतीये. तसंच ह्या लोकांना जिवंत राहण्यासाठी म्हणून पण ऊर्जा लागेल. मग ती ऊर्जा कोणकोणत्या फॉर्मॅटमध्ये असते, तर अन्न लागतं, औषधं लागतात, आपल्याला कपडे लागतात, त्याच्यानंतर वीज लागते, इंधनं लागतात. त्यामुळे ही सगळ्या प्रकारची प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतामध्ये इनहाऊस ऊर्जेची गरज आहे. ह्या ऊर्जेमध्ये एक साधं उदाहरण समजा इलेक्ट्रिसिटी असं घ्या. आपल्याकडे ऊर्जेची किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गरज आहे हे तुमच्या एका उदाहरणावरून मला सांगायचा प्रयत्न करतोय मी. भारताचं सरासरी जे विजेचं कन्झम्पशन आहे, पर कॅपिटा एनर्जी कन्झम्पशन ज्याला म्हणतात, ते भारताचं साधारणपणे नऊशे च्या दरम्यान आहे पर पर्सन, आणि महाराष्ट्राचं ते साधारणपणे अकराशे पन्नास ते दोनशे बाराशेच्या दरम्यान आहे आपल्याकडे पर कॅपिटा कन्झम्पशन. हेच जेव्हा तुम्ही बाकीचे देश बघता, म्हणजे जर आता तुम्ही अमेरिका घेतलं की ज्याला आपण प्रगत देश असं म्हणतो, तर महाराष्ट्र हा एवढ्याशा कन्झम्पशनमध्ये आपण प्रगत म्हणतो महाराष्ट्रामध्ये. पण हेच ज्यावेळेला आपण युनायटेड स्टेट्स घेतो त्यावेळेला त्यांचं पर कॅपिटा कन्झम्पशन हे बारा हजार प्लस आहे. हेच जेव्हा आपण चायना घेतो तिथे जवळपास सहा ते सात हजार आहे. त्याच्यानंतर अगदी तुम्ही कतार किंवा सर्वाधिक असलेलं आईसलँड घेतलं तर आईसलँडमध्ये तर त्रेपन्न हजाराच्या वरती आहे पर कॅपिटा. म्हणजे विजेचा वापर किंवा ऊर्जेचा वापर जेवढा जास्त तेवढा तो देश प्रगत असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला ऊर्जेच्या बाबतीत ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला खूप मोठा स्कोप आहे. अगदी तुम्ही साधं घेतलं, स्टीलचं उदाहरण घेतलं तर आपल्याकडे जे जगामध्ये पर कॅपिटा स्टील वापरलं जातं त्याच्या हार्डली वन टेन्थ वापरलं जातं. परत देश आपला एवढा प्रचंड मोठा आहे, विस्तारलेला आहे की आपल्याकडे ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये सगळ्या बाबतीत आपल्याकडे संधी उपलब्ध आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं हे विजेमध्ये संधी आहे, तशाच आपल्याला शेतीच्या उद्योगामध्ये पण खूप साऱ्या संधी भेटतील. म्हणजे चीन आणि भारतामध्ये जेव्हा कंपॅरिझन केलं जातं त्यावेळेला एक फार महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा मांडला जातो की एक एरेबल लँड नावाचा कॉन्सेप्ट येतो. एरेबल लँड म्हणजे शेती करण्यायोग्य जमीन. तर जर का आपण चीन आणि भारत या दोन देशांची तुलना केली तर भारतामध्ये चीनपेक्षा जास्त एरेबल लँड आहे. म्हणजे काय की आपल्याकडे शेती करण्यायोग्य जमीन जास्त आहे, म्हणजे आपण शेतीतलं उत्पन्न जास्त काढू शकतो. पण सद्यस्थितीला चीनमध्ये मात्र शेतीचं उत्पन्न जास्त घेतलं जातं आहे. म्हणजे आपल्याकडे अनेक असे गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपण शेतीचं उत्पन्न वाढवू शकतो, आपण ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग इंडस्ट्री वाढवू शकतो. आता मग ह्याच्यासाठी काय लागणार आहे, तर ह्याच्यासाठी आपल्याला युरिया आणि सुफला लागतो. म्हणजे जे आपण अन्नधान्य पिकवतो त्यासाठी आपल्याला युरिया आणि सुफला लागतो. आणि ते युरिया आणि सुफला बनवण्यासाठी काय लागतं, तर त्याच्यासाठी लागतो आपल्याला अमोनिया.
हा अमोनिया कसा बनवला जातो? तर अमोनिया बनवण्यासाठी नॅचरल गॅसमधनं हायड्रोजन काढला जातो आणि हवेतून नाय-, नायट्रोजन घेऊन त्याच्यातून आपल्याला अमोनियाची निर्मिती होते आणि मग तिथून पुढे ही आपल्याला रासायनिक खतं बनली जातात. तर या एकशे चाळीस एकशे पन्नास करोडच्या देशामध्ये जर का आपण या नॅचरल गॅसला पर्याय म्हणून जर का आपण काही ग्रीन पद्धतीने हायड्रोजन जनरेशन केलं आणि त्याच्यातून जर का आपण ही खतांची निर्मिती केली तर आपल्याकडे प्रचंड मोठी बाजारपेठ तयार होईल. फक्त भारतातच नाही तर जगभरामध्ये अशा अनेक गोष्टींची गरज आहे. स्टील असेल, प्लास्टिक असेल, प्लास्टिकमध्ये इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहेत की आपला दरडोई प्लास्टिकचा वापर म्हणजे अर्बनायझेशनमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा पिलर असतो की हे तुम्ही सगळे विकसित देश पाहिले तर त्याच्यामध्ये प्लास्टिकचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. आपल्या रोजच्या जगण्यातही तुम्हाला खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक दिसेल, पण आपल्याकडे एकच प्रचार केला जातो की त्या प्लास्टिक पावसाळ्यामध्ये ज्या आपली गटारं आणि हे तुंबतात फक्त तेवढंच एक दाखवलं जातं, पण त्याच्याऐवजी खूप वेगवेगळ्या प्रकारची प्लास्टिक्स माणसाला लागतात, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप संशोधन होणं गरजेचं आहे. सो या अनेक ऊर्जेची क्षेत्र आहेत, म्हणजे अगदी तुम्ही साधं, साधं अन्नाचं उदाहरण घेतलं तर आपल्याकडे इतके मोठ्या प्रमाणावर फूड प्रोसेसिंगमध्ये संधी आहे की त्या जरी आपण घेतल्या तरी पण आपल्याला खूप ग्रोथ करता येईल. सो प्रत्येक क्षेत्र घ्या कोणतंही, संधी खूप उपलब्ध आहेत. आपल्याला फक्त कळलं पाहिजे की आपल्याला कोणत्या प्रकारच्या क्षेत्रात आवड आहे, आपण कोणत्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो, आपलं इकोसिस्टम किंवा आपल्या आजूबाजूची मंडळी आपल्याला कशात मार्गदर्शन करू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला कितीपर्यंत झेप घ्यायची. तुम्हाला मोठी जेवढी झेप घ्यायची आहे तेवढं तुम्ही उंच उडू शकता आणि स्वतःमध्ये तो दिवा पेटवता आला पाहिजे. आपल्याला स्वतःला वाटलं पाहिजे की मला काहीतरी करायचंय. मध्ये मी एका पुस्तकामध्ये रवींद्रनाथ टागोरांची खूप चांगली कविता वाचली होती. ती कविता अशी होती की सूर्य एक दिवस थकतो आणि सूर्य म्हणतो की आता मी अस्ताला चाललोय, आता जरा पृथ्वीवरती प्रकाश द्यायची जबाबदारी तुम्ही घ्या. तर तो चंद्राकडे बघतो तर चंद्र म्हणतो, अहो मी तर तुमच्या प्रकाशावरच अवलंबून आहे आणि मी कुठून प्रकाश देणार. तर चंद्र ताऱ्यांकडे बघतो आणि तो त्यांना म्हणतो की आता तुम्हीच बघा काहीतरी. तर तारे म्हणतात, अरे आम्ही इतके लुकलुकणारे आहोत आणि आता आम्ही काय करणार त्याच्यासाठी. तर सगळेजण ज्याचं ज्याचं अंग काढून घेतात आणि शेवटी एका झोपडीमधला दिवा असतो, तो दिवा म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत माझ्या हृदयामध्ये तेल आहे तोपर्यंत मी ही झोपडी उजळवून ठेवेन. आणि ज्याची त्याची झोपडीची जबाबदारी, ज्याच्या त्याच्या घराची जबाबदारी, ज्याच्या त्याच्या मनाची जबाबदारी, ज्याच्या त्याच्या प्रगतीची जबाबदारी ही आपण स्वतः घेतली पाहिजे. ती जर का ऊर्जा आपल्याला निर्माण करता आली की आपण आपलं आपला परिसर उजळवून टाकू, तर मला वाटतंय की ती जबाबदारी हळूहळू हळूहळू वाढत जाईल. आणि त्या कवितेप्रमाणे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी असली पाहिजे की तो दिवा आपण पेटता ठेवू आपला. तेवढं जरी केलं तरी पण मला वाटतं आपण प्रत्येकजण आनंदाने प्रवास करू शकू हा आयुष्याचा आणि आपल्या सोबत येणाऱ्यांचा पण आपण रस्ता उजळवू शकू. धन्यवाद.